राजपूत भामटा भामटा नावाची एक कम्युनिटी आहे, ती सुद्धा बोगस.
लक्ष्मण हाके, अरे तू कोण आहे? मी विचारतोय लक्ष्मण हाकेला, राजपूत समाजा किती आहे? ओबीसीचे जे 18 पगड जाती ना, त्यामध्ये भांडण लावणारा आणि एक कसे भांडतील हा तो नेता आहे. महाराष्ट्रामध्ये आमचा राजपूत समाज 80-85 लाख 1 कोटीच्या जवळपास आहे. लक्ष्मण हाके प्राध्यापक आणि ओबीसी चेहरा म्हणून एक उदयास नवीन नेतृत्व आलं. माझ्यासह सगळं समाज बांधवांचे 18 पगड जाती आहे, त्यांनी त्याला समर्थन दिलं, पाठिंबा दिला, तिथे गेले. पण त्यानंतर त्यांच्या जे वेगवेगळ्या स्टेटमेंट आल्या, मी त्यांचा अभ्यास केला. लक्ष्मण हाके हा राजकारणी आहे, दोनदा त्यांना निवडणूक लढलेली आहे आणि मागासवर्गीय आयोग याचा सदस्य होता. याचा राजीनामा त्यांनी दिला का, तर राज्य सरकार आहे ना त्यात हस्तक्षेप करतो असं त्याचं म्हणणं आहे. अरे तुझं जर म्हणणं आहे राज्य सरकार हस्तक्षेप करून तू राजीनामा देतोय, मग तू आता काय करतोय? आता तू राजपूत परदेशी भामटा या समाजाबद्दल बोलतोय की हे बोगस जाती आहे. अरे तू कोण आहे? तुला अधिकार काय? तू प्राध्यापक आहे, तू शिकलेला आहे ना तू, मग तू अभ्यास करायचा ना अगोदर. कोणाच्या सांगण्यावरून जर तू राजपूत समाजाबद्दल असं सांगितलं, तुला अधिकार कोणा दिला लक्ष्मण हाकेला? मी विचारतोय लक्ष्मण हाकेला, ज्या वेळेला आम्हाला वाटलं ओबीसी समाज म्हणून आम्ही तुला पाठिंबाही दिला, थोडं वर्त घेण्याचा प्रयत्न केला, तू वर्त जायच्या अगोदरच पायाखाली तुला वेळ आली. तुला वाघ वाघ म्हटलं, वाघ नाही तू तर आता तुला सांगायलाही मला लाज वाटते तू काय म्हणून. राजपूत तुला माहित नसेल तर राजपूत समाजाचा फिगर घे, तू शिकलेला ना, तू म्हणतो ना जरांगे पाटीलला सांगतो, जरांगे पाटील तुम्ही शिकलेले नाही आहे, तुम्ही असं आहे, तुम्ही वाचन करा. अरे तू काय वाचन केलं? तू प्राध्यापक आहे ना, तू म्हणतो मी शिकलेला शिकलेला. अरे तू शिकलेला, तू चार वेळेस वाचन करायला पाहिजे होतं, बघायला पाहिजे होतं राजपूत समाज काय, राजपूत भामटा काय आहे, आणि अभ्यास करून मग स्टेटमेंट द्यायचे. कोणत्याच्या आधारे तू स्टेटमेंट दिलं, कोणाच्या सांगण्याच्या आधारे स्टेटमेंट दिलं तू? हा तुला माहित आहे का महाराष्ट्र सरकारमध्ये जो महाराष्ट्र राज्य आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये राजपूत समाज किती आहे याचं प्रत्यक्ष मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीच्या समोर आमचं छत्रपती संभाजीनगर जळगाव जालनाची टीम गेली होती. त्या टीमला फिगर घेतलं मुख्यमंत्रीने, त्यांना सांगितलं होतं आम्ही महाराष्ट्रामध्ये आमचा राजपूत समाज 80-85 लाख 1 कोटीच्या जवळपास आहे, एवढा आमचा समाज आहे. आणि तू म्हणतो का बोगसगिरी केली, हे केली, तुला अधिकार कोणा दिला लक्ष्मण हाके? मी विचारतोय तुला. तर
अजून आमच्या भटक्यामध्ये सुद्धा राजपूत भामटा भामटा नावाची एक कम्युनिटी आहे, ती सुद्धा बोगस आमच्या विजयंतीचे दाखले काढून आमच्या मूळ विजयंतीच्या हक्क आणि अधिकारावरती अतिक्रमण करत आहे.
मी माझ्या दुसऱ्या ओबीसी बांधवांना पण सांगू इच्छितो का हा ओबीसी नेता नाही आहे. हा ओबीसीचे जे 18 पगड जाती ना, त्यामध्ये भांडण लावणारा आणि एक कसे भांडतील हा तो नेता आहे. मी तर म्हणतो, याला पहिले बाजू हाकला. हा ओबीसी नेता नाही हा. जो जरांगे पाटील किती काही झालं तरी तिचं जातीसाठी म्हणतात ना, जातीसाठी खावे माती, तो जरांगे पाटील आहे. हा नाही आहे ओबीसी नेता, होऊ नाही शकत हा. जो आपल्यामध्ये जाती जाती भांडण लावतोय ना 18 पगड जातीमध्ये, हे तसं, हे तसं, हे भामटेगिरी, यांना हे नका देऊ. तर मी तर म्हणतो, अगोदर सगळ्या ओबीसी बांधवांना, समाज बांधवांना हात जोडून विनंती करतो की या लक्ष्मण हाकेला बाजू काढा. तो देखिए दोस्तों, आज शाम में छत्रपति संभाजीनगर में महाराणा प्रताप उद्यान 5 बजे आपको आना है. जैसे ही आप ग्रुप पे दिख रहे हैं ना, उसका वीडियो शेयर कर रहे हैं, उसके बाद में उसकी अलग अलग पोस्ट शेयर कर रहे हैं, डाल रहे हैं कि इसका विरोध करना चाहिए, किसी की मजाल ना होना चाहिए, कोई राजपूत समाज के बारे में अपशब्द नहीं बोलना चाहिए. तो आपको आज 5 बजे लक्ष्मण हाके जैसे, मैं तो कहता हूं बदमाश, उस बदमाश का निषेध करने के लिए और उसका जो प्रतिमा है, उसका प्रतिमे को जो अपना चप्पल और बूट रहे थे, उसके उसके मुंह पे मारने के लिए और उसको दहन करने के लिए आपको आना है दोस्तों. आज छत्रपति हमारे 5 बजे. सिर्फ व्हाट्सएप पे और ग्रुप पे नहीं लिखना है. तो लक्ष्मण हाके, मैं तुझे भी कहना चाहता हूँ, ये राजपूत है, ओरिजिनल राजपूत. आज देखते हैं राजपूत समाज क्या है. और हाँ, अगर तू लगता है ना तुझे पुलिस संरक्षण चाहिए चाहिए तो आज छत्रपति संभाजीनगर में तुझे चैलेंज करते हैं आज 5 बजे. और 5 बजे नहीं, इसके बाद में भी चैलेंज करते हैं. तू अगर दिखता है ना, तेरा मुंह काला करना है क्या, पीला करना है क्या, क्या कैसा करना है, वो हम देखेंगे. अभी राजपूत समाज, तूने राजपूत समाज का अंदाजा लगा नहीं अभी क्या है. जैसे हम तेरे समर्थन में आए ना, अब तेरे विरोध में देख लिया अब राजपूत समाज क्या है. तो दोस्तों, फिर से एक बार विनती करता हूँ, आज 5 बजे आपको लक्ष्मण हाके का निषेध करने के लिए छत्रपति संभाजीनगर कैनट में महाराणा प्रताप उद्यान में 5 बजे आना है दोस्तों. अगर आप सही राजपूत है और समाज है, आपको अगर लगता है ना, सिर्फ व्हाट्सएप पे रात से देख रहा हूं मैं, आप विरोध दर्शा रहे हैं, ऐसा लक्ष्मण हाके वैसा किसी की हिम्मत नहीं होना चाहिए. इसके लिए फिर से एक बार विनती करता हूँ, 5 बजे आपका इंतजार रहेगा मुझे और आपको हम सबका.